Manoj Jarange Patil यांच्या मागणीनंतर सरकारने मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू केलं. या हैदराबाद गॅजेट नंतर मंत्री छगन भुजबळ चांगलेच आक्रमक झाले असून बीडमध्ये महाइशारा सभेचं आयोजन सतरा ऑक्टोबर रोजी करण्यात आलंय. या सभेच्या पार्श्वभूमीवरती बीडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मोठमोठे महाएल्गार मेळाव्याचे आणि सभेचे होर्डिंग पाहायला मिळत आहेत. याच बॅनरवरती मंत्री छगन भुजबळ, दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे, इकडे पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, जयदत्त क्षीरसागर, गोपीचंद पडळकर आणि विशेषतः पाहायला गेलं तर याच मेळाव्याच्या पार्श्वभूमीवरती याच्या अगोदर जो की लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना वगळण्यात आलं होतं, मात्र या बॅनरवरती आता लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचा फोटो पाहायला मिळत आहे. आणि हीच महाएल्गार सभा बीडच्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती होणार आहे. आणि या सभेमधनं छगन भुजबळ सरकारला काय इशारा देतात हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे धनंजय मुंडे या सभेला उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. मात्र मंत्री पंकजा मुंडे या सभेकडे कसं बघतात किंवा त्या सभेला उपस्थित राहतात का ते देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र बीडमध्ये ही होत असलेली महाइशारा सभा आणि येणाऱ्या आगामी निवडणुका या संपूर्ण गणित पाहिलं तर कुठेतरी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मराठा वर्सेस ओबीसी संघर्ष पुन्हा बीडमध्ये तापण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि सरकारमध्ये असताना छगन भुजबळ यांनी बीडमध्ये येताना मंत्रिपदाचा राजीनामा देऊन यावा अशी मागणी मराठा समाजाकडनं होत आहे. म्हणून बीडमध्ये सतरा ऑक्टोबरला कशी परिस्थिती हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र बीडच्या सभेमधनं छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे सरकारला काय इशारा देतात हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.